माजी IPS अधिकारी Ravindranath Patil जे सध्या मुंबई उच्च न्यायालयात वकील म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी एक गौप्यस्फोट केला आहे. तो म्हणजे बिटकॉइन जे आहे ते सध्याच्या निवडणुकीत वापरलं जात असल्याचा त्यांचा आरोप आहे. आपल्यासोबत Ravindranath Patil आहेत. खरं तर हा आरोप जो आहे तो अत्यंत गंभीर आहे आणि त्यामध्ये तुम्ही काही राजकीय व्यक्तींचा देखील उल्लेख केलेला आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि त्या राजकीय व्यक्ती कोण आहेत?
ठीक आहे. थोडक्यात 3-4 ओळीत प्रकरण सांगतो. 2018 सालचा हा क्रिप्टोकरन्सी घोटाळा आहे की ज्याच्यामध्ये भारतभरात 40 FIR झाले होते. सर्वात महत्त्वाचा FIR पुण्यात झाला होता. तर त्या केसमध्ये अमित भारद्वाज नावाच्या एका व्यक्तीला अटक झाली होती दुबईमधून येताना. त्याच्याकडे एक वॉलेट होतं, जे वॉलेट चोरीला गेलं आणि नंतर ते वॉलेट अमिताभ गुप्तांनी रिप्लेस केलं आणि त्याचा नंतर वापर झाला. त्या वॉलेटमध्ये कोट्यावधी रुपयांचे, कदाचित अब्जावधी रुपयांचे बिटकॉइन्स होते आणि ते बिटकॉइन सिस्टमॅटिकली विकले गेले आणि नंतरच्या काळात त्यातले जे बिटकॉइन्स आहेत त्याचा वापर मागच्या लोकसभा इलेक्शनमध्येही झाला आणि सध्याच्या विधानसभा इलेक्शनमध्ये सुद्धा ही बिटकॉइन विकून हवालाच्या माध्यमातून येणारा पैसा निवडणुकांमध्ये वापरला जातोय. आणि त्याच्यामध्ये दोन राजकीय व्यक्तींची नावं जी मला त्यातला व्हिसल ब्लोअर जो आहे गौरव मेहता त्यांनी कळवली आहेत. त्याच एका व्यक्तीचं नाव आहे सुप्रिया सुळे आणि दुसरे आहेत नाना पटोले. आणि त्या संदर्भातला पुरावा म्हणून त्यांनी सुप्रिया सुळेंचे 3 ऑडिओ आणि नाना पटोलेंचा एक ऑडिओ शेअर केलेला आहे.
जो गौरव म्हणून व्यक्ती आहे तो व्यक्ती नेमका कोण आहे?
गौरव मेहता हा सारथ्यन असोसिएट्सचा एक सायबर एक्सपर्ट आहे. सारथ्यन असोसिएट्स ही एक ऑडिट फर्म आहे ज्याची नेमणूक आमच्या क्रिप्टोकरन्सी घोटाळ्याच्या तपासामध्ये केली होती. याच व्यक्तीने रिपोर्ट दिला आणि ज्या रिपोर्टच्या बेसिसवर मला अटक झाली होती. म्हणजे थोडक्यात तो माझ्या केसमधला माझ्या विरुद्धचा विटनेस आहे.
तुम्ही किती दिवस जेलमध्ये होतात
मी 14 महिने अंडर ट्रायल म्हणून जेलमध्ये काढले याच प्रकरणात.
याच प्रकरणात? आता प्रश्न असा आहे की तुम्ही एक तर जेलमधून आलेला आहात आणि त्यानंतर तुम्ही हा गौप्यस्फोट केलेला आहे, त्यामुळे तुमच्यावरती संशयाची सुई आहे, तुमच्यावरती कोणाचा दबाव आहे, कोणाच्या सांगण्यावरून हे प्रकरण तुम्ही काढलेलं आहे. कारण ऐनवेळी म्हणजे आज मतदानाचा दिवस आहे, विधानसभेची निवडणूक आहे आणि ऐनवेळी हे प्रकरण समोर येत आहे.
हे बघा, मी मे 2023 साली जामिनावर सुटलो आणि मी जून महिन्यापासून हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करतोय ॲडव्होकेट म्हणून. आता त्यालाही 1.5 वर्ष होऊन गेलो. मी माझाही तपास करत होतो, परंतु माझ्याकडे ही माहिती येऊच शकत नाही. 17 नोव्हेंबरला जेव्हा गौरव मेहता माझ्याशी स्वतः चॅटिंग करायला लागला, जो त्या केसमधला विटनेस आहे, जो माझ्या विरोधात साक्ष देतोय, यांनी फॉरेन्सिक रिपोर्ट लिहिला माझ्या विरोधात, तो स्वतः या गोष्टी रिव्हील करायला लागतो. आणि हे जे 10 ऑडिओ आहेत त्यापैकी 9 ऑडिओमध्ये गौरवला उद्देशून केलेले ऑडिओ आहेत ते. म्हणजे ते राजकीय व्यक्ती असतील किंवा ते ब्युरोक्रॅट असतील, ते गौरवशी बोलतायत. आणि त्यामुळे नॅचरली हे ऑडिओ जर गौरवनी दिले नसते तर माझ्याकडून आलेच नसते.
हा जो ऑडिओ आहे तो कुठल्या राजकीय नेत्यांचा आहे आणि त्यात काय संभाषण झालेलं आहे?
3 ऑडिओ आहेत सुप्रिया सुळेंचे. त्यामध्ये ऑडिओमध्ये सुप्रिया सुळे स्पष्ट म्हणतायत की boss, why don't you go ahead and cash out all the bitcoins. म्हणजे सध्या बिटकॉईनची किंमत फेवरेबल आहे, चांगली आहे, विकून टाका, कारण इलेक्शन जवळ येतात, आम्हाला पैशाची गरज आहे. एका व्हिडिओमध्ये असं म्हणतात, गौरव काय झालं पैशाचं, मी वाट बघते. आणि नंतर तिसरा जो ऑडिओ आहे त्यामध्ये ते असं म्हणतात की माझ्याबरोबर गेम खेळू नका, मला अमिताभनी स्पष्ट सांगितलं की सगळे बिटकॉईन्स आणि सगळी कॅश तुझ्याकडे आहे, इलेक्शन जवळ येते, मला पैसे हवेत.
आणि दुसरा ऑडिओ?
हे 3 झाले ऑडिओ सुप्रिया सुळेंचे. नाना पटोलेंचा जो ऑडिओ आहे ते अमिताभ गुप्तांना ॲड्रेस करतात, म्हणतात अमिताभ पैशाचं काय झालं, हां अजून पैसे आले नाहीत का, माझ्यावर अशी मजा गंमत करू नका, मला लवकरात लवकर पैसे पाहिजे. हा दुसरा ऑडिओ. म्हणजे अमिताभ गुप्ता आणि नाना पटोले यांनी पैशाची चर्चा करण्याची काही संबंधच नाही. एक ब्युरोक्रॅट आणि एक पॉलिटिशियन, हां यांचा एकमेकांचा तसा सकृत दर्शन काहीच संबंध नाही.
हे सगळं प्रकरण ज्यावेळेस झालं त्यावेळेस पुण्याचे पोलीस आयुक्त कोण होते?
2018 साली जेव्हा हा गुन्हा घडला, जेव्हा फॉरेन्सिक ऑडिटर म्हणून KPMG माझ्या कंपनीला नेमण्यात आलं, तेव्हा रश्मी शुक्ला आयुक्त होत्या. आणि ज्या काळात ही क्रिप्टोकरन्सी वॉलेटची चोरी झाली त्या काळात अमिताभ गुप्ता पुण्याचे आयुक्त होते.
आता तुमचं नेमकं म्हणणं काय आहे, कोणावर गुन्हे दाखल व्हावेत आणि कोणाची चौकशी व्हावी?
माझं म्हणणं स्पष्ट आहे की अमिताभ गुप्ता आणि भाग्यश्री नवटाके या दोघांनी मिळून सुरुवातीला क्रिप्टोकरन्सी वॉलेटची चोरी केली आहे आणि त्याला बाकीच्या काही लोकांनी साथ दिली. म्हणजे उदाहरणार्थ हे वॉलेट कोरेगाव पार्कच्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दाखवून मिसअप्रोप्रिएट करण्यामध्ये काही ज्युनियर पोलीस अधिकाऱ्यांनी भूमिका बजावली, त्यांची तर पहिली व्हायलाच पाहिजे. परंतु या केसमधले रिअल बेनिफिशियरी कोण आहेत, हा पैसा कुणाला मिळतोय, हा तो कुणाच्या सांगण्यावरून जातो? म्हणजे गौरव मेहता हा फार महत्त्वाचा व्यक्ती यातला. त्यामुळे गौरव मेहता आणि ज्या राजकीय व्यक्तींनी याच्यात सहभाग घेतला, म्हणजे साधी गोष्ट आहे, माझ्यावर 5 कोटीच्या चोरीचा आरोप करून तुम्ही मला 14 महिने आत टाकताय आणि ज्यांच्याकडे 150 कोटी आणि 100 कोटी रुपये घेतल्याचा आरोप होतोय, हा त्यांनी आरोप फेटाळायचे आणि मीडियानी मला 100 प्रश्न विचारायचे. हा या अँगलनी विचार करा. मला असं वाटतं इंडियन पिनल कोड सगळ्यांना सारखा आहे, भारतीय न्याय संहिता सगळ्यांना सारखी आहे, त्यामुळे माणूस कितीही मोठा असो त्यांची पूर्ण चौकशी झाली पाहिजे.
खरं तर तुम्ही या प्रकरणातील आरोपी आहात, तुमची जेल देखील झालेली आहे. शरद पवारांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला किती गंभीरतेनं घेतलं पाहिजे, कारण तुम्ही देखील या प्रकरणात होतातच.
असं आहे की मला गांभीर्याने घेऊ नका, मी दिलेल्या पुराव्यांना गांभीर्याने घ्या, कारण कोर्टात मी नाही बोलणार आहे, कोर्टात कागद बोलणार आहे. मी दिलेल्या कागदांना गांभीर्याने घ्या. मी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीचा जो रिपोर्ट दिला त्या रिपोर्टला गांभीर्याने घ्या. मी जे ऑडिओ दिलेत, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही ऑडिओ व्हिडिओ फॉरेन्सिक करा, व्हॉइस सॅम्पल द्या तुमची, समोरासमोरून मॅचिंग करा.
तुम्ही केलेले टेस्ट वगैरे?
असं आहे की मी माझ्या लेवलला टेस्ट केल्यानंतरच मीडियाकडे गेलो.
पण मी माझा रिपोर्ट देऊ शकत नाही, कारण माझ्या रिपोर्ट देऊन मी स्वतःला कसं हे करणार, प्रूव्ह करणार. त्यामुळे तुम्ही ट्रूथ लॅब्स असेल किंवा फॉरेन्सिक लायन्स लॅबोरेटरी असेल त्यांना द्या. गौरव मेहताचा ओरिजिनल मोबाईल सीज करा ज्याच्यामध्ये ऑडिओ आलेत, आणि मग ते मीडियाकडे जावा, मग त्यानंतर कोर्टात जा.
आता तुमची नेमकी काय मागणी असेल?
माझी मागणी पहिली इलेक्शन कमिशनला आहे की याच्यामध्ये बिटकॉईनच्या पैशाचा गैरवापर होतोय आणि त्याच्यामध्ये इलेक्शनमध्ये पैसे पंप होतात, त्यामुळे याची तुम्ही डिटेलमध्ये चौकशी करा आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या व्यक्ती इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर कारवाई करा. ही पहिली माझी मागणी. दुसरी माझी मागणी हायकोर्टाला, ज्यासाठी मी रिट पिटिशन दाखल करतोय की या बिटकॉईनच्या तपासामध्ये ही नवी तथ्य समोर आली आणि असं दिसतंय की आत्तापर्यंत जे दिसत होतं हिमनगाचं टोक होतं, खरा हिमनग आत्ता सापडलाय. तर तुम्ही त्याची चौकशी करावी, सीबीआयला आदेशित करावं आणि त्यासाठी विटनेस म्हणून आणि अगदी मला आरोपी म्हणून जरी बोलवलं तरी मला त्या एजन्सीला सामोरं जायची माझी तयारी आहे.
तर एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून अनेकांना प्रश्न पडला आहे की तुम्ही ऐन निवडणुकीत आणि मतदानाच्या दिवशी प्रकरण काढलेलं आहे, समोर आणलेलं आहे, तुमच्यावरती कोणाचा राजकीय दबाव आहे?
हे बघा, मी कुठल्याच राजकीय पक्षाचा सदस्य नाही, माझ्या घरामध्येही कुणी नाही, त्यामुळे राजकारणाची आमच्या घरामध्ये कुठलीही बॅकग्राऊंड नाही. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट अशी की मी माझा माझा तपास करत होतो, माहिती घेत होतो. मला गौरव मेहतानी ही जी माहिती दिली ती 17 नोव्हेंबरला दिली. आता मला सांगा, इतकी महत्त्वाची माहिती मला दिली ज्यासाठी मी 14 महिने जेलमध्ये घालवले, फक्त तुम्हाला सिद्ध करायचं किंवा लोकांना वाटावं की निवडणुकीत संबंध आहे म्हणून मी 4 दिवस ही माहिती होल्ड करण्यात काय पॉईंट होता. मला ही माहिती 17 तारखेला मिळाली. मला वाटलं ही माझी जबाबदारी आहे की इलेक्शन कमिशनला कळवावी, मीडियाला कळवावी, म्हणून मी 18 तारखेला मीडियाला संपर्क केला.
याआधी तुम्ही का एक्सपोज केलं नाही हे सगळं प्रकरण?
कारण हे माझ्याकडे ऑडिओच नव्हते. मला ऑडिओ 17 तारखेला मिळालेत गौरवकडनं. मला जो चॅटिंग झालंय गौरवसोबत ते 17 तारखेला झालं आणि 17 तारखेला संध्याकाळी त्यांनी माझ्यासोबत हे ऑडिओ सगळे शेअर केले. 17 तारखेला रात्रभर बसून मी ते सगळं ऑडिओचं फॉरेन्सिक करत राहिलो. मी चेक करत राहिलो हा डिफेक्ट तर नाही, हा किंवा काही 2-4 ऑडिओ जोडले तर नाही आहेत. जेव्हा लक्षात आलं नाही हा कंटिन्युटी आहे याच्यामध्ये, डिफेक्ट वाटण्यासारखं काही नाही, तेव्हा मी मीडियासमोर गेलो.
तर हे होते रवींद्र पाटील, जे माजी IPS अधिकारी आहेत. त्यांनी खरं तर एक राजकीय खळबळ उडवून दिलेली आहे आणि supriya sule असतील, नाना पटोले असतील यांच्यावरती त्यांनी अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. त्यामुळं supriya sule असतील किंवा नाना पटोले असतील यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.